नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. परत एकदा माझ्या मराठी नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर चला, सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. तर मी आता इथे अगोदर बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. आपल्याला डोसा आणि चटणी बनवायची आहे. तर इथे मी चटणी बनवत आहे. नारळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, जिरे, साखर, मी एवढं सगळं हे करून आता तडका देऊन घेते चटणीला. तर छान लागते चटणी डोशाबरोबर. आता इथे मी डोसा बनवून घेते. तर आता हे पहा, मी असा डोसा बनवत आहे. येतात का नाही मला डोसे बनवता, नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि आता चाललेली आहे बटाट्याच्या भाजीची तयारी. तर कांदा कट करून घेतला, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा टाकला, तेल टाकलं, जिरे टाकले, हिंग, बटाटे, सर्व भाजी तयार करून घेतली इथे मी. आणि नंतर भाजी झाल्यावर त्याच्यावर कोथिंबीर भुरभुरून घेतली आणि आता डोशावर टाकून तयार झाला आपला. इथे मी 1 किलो मटकीची डाळ आणि 1 किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे सांडगे करण्यासाठी. त्याच्यामध्ये 10-15 लवंग आणि 10-15 मिरे, एवढी बडीशेप, 2 चमचे बडीशेप, तेवढे 2 चमचे जिरे घ्यायचे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे 4 चमचे धने घेतलेले आहेत. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गिरणीतून थोडंसं जाडसर दळून आणायचं. हरभरा डाळ 1 किलो आणि मटकीची डाळ 1 किलो मी हे गिरणीतून दळून आणले. असं दळून आणायचं एकदम असं, हे दळून असं जाडसर दळून आणायचं, असं एकदम बारीक नाही आणायचं. बारीक जर दळून आणलं ना तर सांडगे असे नरड्याला चिटकतात. आणि हे लसूण, जिरे, मीठ हे मी बारीक वाटून घेतले मिक्सरमध्ये. इथं मी तीन चमचे छोटे चमचे तिखट टाकून घेतले, लाल मिरची पावडर आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची.
थोडीशी हळद टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे वाटण वाटताना मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं, तरी पण एक चमचा मीठ टाकते. हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी करून पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं. हे असं पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यावर वल्ल कापड टाकायचं. वल्ल कापड टाकलं ना म्हणजे ते पीठ सुकत नाही. अर्धा तास असं भिजून द्यायचं आणि नंतर मग वडे बनवायला घेऊ. आजपासून मी उन्हाळी कामाची सुरुवात करत आहे, तर मी दाखवते तुम्हाला काय काय बनवणार आहे काय काय नाही, नक्की पहा. आणि याला सांडगे पण बोलतात आणि वड्या, आमच्या गावाकडे ना याला वड्या बोलतात, वड्या. त्याच्यामुळे मी याला वड्याच म्हणणार आहे. आणि हे अगोदर तुम्ही म्हणता हे काय करताय, हे असे ना अगोदर पाच करून घ्यायचे. याला पाच पांडव म्हणतात. कुठल्याही चांगल्या कामाची, शुभ कामाची सुरुवात करायची असली तर आपण गणपती बाप्पाच्या पूजेपासूनच करतो. तर हे असे पाच करून घ्यायचे, पाच पांडव. इथे मी हा प्लाऊड घेतलाय स्वच्छ धुवून, त्याच्यावर एक कापड टाकून घेतलंय आणि या पाची पांडव बनवून घेतलेत. आता याला सर्वप्रथम हळदी कुंकू वाहून घ्यायचं. नंतर ह्या पाची पांडवाला लावून चांगल्या कामाची सुरुवात आपण देवपूजेपासूनच करतो. ह्याच्या मागचं एवढं शास्त्र आहे कारण मला माहीत नाही, पण माझी आई जे करते ते मी करते. परंपरा आहे ते आपण पुढं चालूच ठेवायचं, म्हणजे आपल्या मुलांना पण सवय राहते तशी. आणि आता मी वड्या पाडून घेते.
हे पाण्याने पीठ असं थोडंसं सैल करून घ्यायचं, लूज. घट्ट होतं ना ते पीठ, थोडंसं जाडसर पीठ असतं. आपण मळताना जरी थोडंसं लूज ठेवलं तरी ते नंतर घट्ट असतं, म्हणून नंतर असं घट्ट होतं, म्हणून असं लूज करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जास्त त्रास होत नाही हाताला. आणि बाकीचं जे आहे ना पीठ ते असं झाकून ठेवायचं वल्ल्या कापडाखाली, म्हणजे ते खरपजत नाही, कडक होत नाही. म्हणजे पहा मी आता अशा पाडून घेते वड्या. छोट्याले छोट्याले पाडायचे, जास्त मोठ्या पण नाही. याला वेळ लागतो, खूप वेळ लागतो याला. म्हणजे छोट्या छोट्या पाडल्या ना मग पटकन सुकतात. तर नक्की सांगा मला, कमेंट करत जा, जमल्या का नाही जमल्या वड्या करायला. आता आजपासून तुम्हाला नवीन नवीन सगळे उन्हाळ्याचे सगळे पदार्थ येतील, मी दाखवील मी कशी बनवते काय ते व्हिडिओमध्ये. नक्की पूर्ण पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. हे डाळीच्या पिठाचे जे आपण दळून आणलेले आहेत ना, काही म्हणजे आपण हे पण करतो, डाळ मिक्स करून ते मिक्सरमध्ये बारीक करून पण ते पण होतात, पण त्याला ना लवकर कीड लागते, जास्त टिकत नाहीत ते. हे वर्षभरासाठी टिकतात. आपल्याला कधी भाजीला नसलं तर आपण करू शकतो. आणि आता आता आमरस, आंब्याच्या सीजनमध्ये आमरस करताना ह्याची भाजी पण खूप छान लागते. मला तर खूप आवडते ह्याची भाजी रसासोबत. सुकी पण छान होती, काळ्या मसाल्याची पण छान होती. कधी जर आपल्याला नसलं काही भाजीला तर बनवायची वड्याची भाजी. इथे जास्त प्रमाणात वड्या होत्या तोडायला, 2 किलोच्या वड्या होत्या. मग म्हटलं उन्हामध्ये मला खूप एकटीला वेळ जाईल, म्हणून मग मी दिदीला पण घेतलं मदतीला. हे पहा, आम्ही दोघींनी एवढ्या वड्या सगळ्या तोडून घेतल्या. थोडीफार मधून अजून श्रेयश. हे पहा, 2 किलोमध्ये एवढ्या वड्या झाल्या. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.